देगलूर शहरामध्ये आज ज्या निषेधात आज नितेश राणे यांच्या निषेधात एक निवेदन आज उप जिल्हाधिकारी कार्यालय येथे देण्यात आलं आहे. सर, काय सांगलं मुलांना की आज नितेश राणे आज अशब्द वापरला, मस्जिदमध्ये घुसून मारतो.
नितेश राणे हिंदू मुस्लिम धर्मामध्ये तेढ नि निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी देगलूर शहरातील सर्व विविध समाजातील घटक, सगळ्या काँग्रेस पक्षाचे पूर्ण पदाधिकारी व सर्व माजी आजी सर्व नगरसेवक या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून या ठिकाणी जिल्हा उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय सांगाल की भाऊ, आज नितेश राणेवर गुन्हा दाखल होऊ त्याला अटक करण्यात आली नाही?
खरं तर हे अत्यंत निषेधार्ह आहे. ते स्वतः एक विधानसभा म्हणजे आमदार आहेत, संविधानिक पदावर आहेत, संविधानाची शपथ घेऊन त्या सभागृहात गेलेत. खरं तर या महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित करण्याचं काम लोकप्रतिनिधीचं असतं, तर उलट स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी म्हणजे जातीय धार्मिक तेढ निर्माण करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी एक सप्टेंबर रोजी नितेश राणेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की आम्ही मुस्लिम धर्मियांना म्हणजे ते मस्जिदीत घुसून मारू, हे अत्यंत निषेधार्ह आहे. तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्याचा निषेध व्हायला हवं, कारण हे सर्व नागरिक आम्ही धर्मनिरपेक्षता म्हणजे सेक्युलरिझम हे तत्त्व आम्ही स्वीकारलेलं आहे, आम्ही संविधानानं हे तत्त्व स्वीकारलेलं आहे. याचा अर्थ भारत देशातील सर्व नागरिक हे आमचे बंधू आहेत. तर असं असं एखाद्या समाजाबद्दल, एखाद्या धर्माबद्दल अशा पद्धतीचं निषेधार्ह असंवैधानिक स्टेटमेंट करून अत्यंत मोठा गुन्हा केलेला आहे. म्हणून आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने मागणी आहे की त्याला तर अटक झाली पाहिजे, त्याच्यावर म्हणजे गुन्हे दाखल झाले पाहिजेत, पण पहिल्यांदा त्याचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे. कारण एक असंवैधानिक स्टेटमेंट करणाऱ्या माणसाला संविधानिक पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही.
अत्यंत गुन्ह्या गो गुन्ह्या गोविंदाने नांदतात आणि भारत देशामध्ये मुस्लिम समाजाचा जो विकास आहे त्यांच्या त्या विकासामध्ये या देशामध्ये ज्या जडणघडणीमध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा मध्ये प्रमाणात वाटा राहिलेला आहे, हे जाणीव त्याला असली पाहिजे. कारण आम्ही एका भावाभावना राहणारे माणसं, आम्ही देशाचं राजकारण जर पसरवत असेल तर अशा माणसाचं तात्काळ आमदारकी रद्द झाली पाहिजे. त्याला कुठल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्याला तिकीट न देता अशा हरामखोराला घरी बसवणं ही काळाची गरज आहे.
पैदा करायचं आणि मताचं राजकारण करण्याचं काम हे भाजपा करत आहे. म्हणजे भाजपाची नीती काय आहे आणि हे करतात काय? गांडू बडवे रणचढे मर्दो के बेहाल, पतिव्रता भुके मिळे पेढे खाये छिनाल, अशी हे गत झालेली आहे सध्याच्या राजकारणामध्ये. म्हणून हे नितेश राणे जो आहे ना, हा केवळ एक निशा खांदा वापरला जातो आहे आणि त्याला नागरिकांनी सबळ होऊन आपण आपल्या तत्वज्ञतेवर कुठलाही वाद द्वेष न करता नितेश राणे असेल, भाजपा असेल, दिसता क्षणी असली नियती ठेचली गेली पाहिजे. या
मुसलमान बांधवांनी या स्वातंत्र्यासाठी सांडलेलं आहे. देशामध्ये जी काही सगळी संपत्ती आहे हे भाजपवाले मालकीची म्हणून समजायला लागलेत आणि समाजा समाजामध्ये ते निर्माण होऊ लागले. देश आता संविधानाकडे जात असताना देशामध्ये बंधुभाव निर्माण होण्याचे संकेत त्यांना दिसून येत आहेत आणि देशामध्ये यांचं राज्य कुठे संपुष्टात येणार आहेत, म्हणून पुन्हा समाजामध्ये तेढ निर्माण करून विधानसभेच्या समोर हे हिंदुत्वाला पेटवून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून सत्ता हस्तगत करण्याचा हा षडयंत्र आहे. म्हणून जाणीवपूर्वक या निते राणेला कडक शासन झालं पाहिजे.
आता एवढी पोच वाढली की मस्जिदमध्ये घुसून मारण्यासाठी धमकी देत आहे हिंदूंना.
अखंड महाराष्ट्राचे जे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातींना सोबत घेऊन हा आपला महाराष्ट्र स्वराज्य निर्माण केला. त्यामध्ये आज ह्या नितेश राणेनं जे वक्तव्य केलं मुस्लिम समाजाबद्दल ते करायला नको होतं, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे एकतीस अंगरक्षक होते, त्यापैकी त्यांचे की त्यांचे दहा विश्वासू अंगरक्षक हे मुस्लिम समाजाचे होते. म्हणजे ज्यावेळी स्वराज्य स्थापन करण्यासाठी तुम्हाला मुस्लिम हवा आहे, मग आज तुम्ही हे वक्तव्य करण्यासाठी आज तुम्ही राजगद्दीवर बसून तुम्ही एका समाजाला द्वेष करता आणि एकीकडे संविधानिक पदावर तुम्ही आहात. जेव्हा संविधानिक पदावर जात असताना संविधानाची शपथ घेतली जाते की मी अशी शपथ घेतो की संविधानाचं उल्लंघन करणार नाही, पण या नितेश राणेनं संविधानाचं उल्लंघन करून आपल्या मुस्लिम बांधवाचा एक द्वेष, हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मामध्ये द्वेष निर्माण व्हावा या अनुषंगाने हा वक्तव्य केला आहे. एकीकडे प्रतिज्ञेमध्ये सांगलं जातं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, मग माझे बांधव गेले कुठे? मग हिंदू वेगळा मुस्लिम वेगळा असा आला कुठून? हा माझा नितेश राणेला सवाल आहे.
शिखर डॉक्टर साहेब आहेत आपल्यासोबत, काय सांग डॉक्टर साहेब? सय्यद सर, सय्यद सर, जैसा कि आप देख सकते हैं कि हर बार मुस्लिम को छेड़ा जा रहा है, मस्जिद में घुस के मारूंगा तुम हिसाब से, ये क्या बेहुदी होती जा रही है, मुस्लिम को भी छेड़ते जा रहे हैं बार बार.
उसको ये मालूम नहीं है कि ये देश की परंपरा क्या है. यहाँ पर हिंदू.
पाहिजे. एवढंच नाही तर त्याची अंमलबजावणी होऊन त्यांना कारावास पण झाला पाहिजे की जेणेकरून दुसरा कोणी व्यक्ती आपल्या समाजाच्या आड किंवा जातीच्या आड राहून या प्रकारचं कोणतंही दुष्कृत्य करणार नाही.
आमदार नितेश राणे यांनी जे शब्द वापरून मस्जिदमध्ये घुसून मारतो असं म्हणलं, त्या काळात आज देगलूर महाविकास आघाडीच्या वतीनं आज येथे एक निवेदन देण्यात आलं आणि आपण पाहू शकता की आपल्यासोबत गुरुजी.
जबरदस्त समाज वि विघटनाचा गुन्हा दाखल करण्यात यावं अशी विनंती आहे आम्ही की असा माणूस महाराष्ट्रामध्ये दंगल पेटविल्याशिवाय दुसरं काही करणार नाही. हे सर्व हि हिंदू मुस्लिम सर्वांची मागणी आहे की ह्या माणसाला, इथं पक्षाचा प्रश्न नाही, देशाचा प्रश्न आहे, तरी ह्या माणसाला योग्य ते शासन झालंच पाहिजे, ही अशी आमची मागणी आहे.
देगलूर शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं आज देगलूर उपजिल्हा कार्यालय येथे आज एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये आमदाराला त्वरित अटक करावी, त्याचं सदस्य रद्द करावे अशी त्यांची मागणी आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ और Meri Awaz News चौबीस को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें.